नमस्कार, मी Yuktha Narvankar आणि तुम्हा सर्वांच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल हा व्हिडिओ कशावर आहे. तर ही गोष्ट सुरू होते कमीत कमी शंभर वर्ष आधी. आमच्या घरात Ganpati Bappanची परंपरा इतकी जुनी आहे की अगदी तंतोतंत माहिती नसली तरी पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या आठवणी ऐकतच मी मोठी झाली आहे. Ganpati Bappa नाव घेतलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते तेजस्वी, गोड आणि सर्वांच्या काळजाच्या अगदी जवळचं रूप. माझ्या पप्पांचं वय फॉर्टी टू आहे आणि मी लहानपणापासून एकच गोष्ट ऐकत आली की बाप्पा तर आपल्या घरी कित्येक वर्षापासून येतात. माझ्या आजोबांचं वय सेवन्टी टू आहे आणि ते सुद्धा लहान असताना हाच अनुभव घेत होते. पण खरी थरारक गोष्ट म्हणजे माझ्या आजोबांची आजी त्या जेव्हा वारल्या तेव्हा त्यांचं वय होतं एकशे पाच आणि त्या बोलायच्या की त्यांच्या लग्नाआधीपासून Ganpati Bappa घरी येतात. आणि त्या काळात कसं सोळा सतरा वयात लग्न व्हायचं, म्हणजे आता तुम्हीच विचार करा किती वर्ष झालेत आमच्या बाप्पाला. गणपतीची मूर्ती आम्ही हटकर नावाचे सुप्रसिद्ध शिल्पकार आहेत वसई पापडी गावात, त्यांच्या कारखान्यातून थेट गिरगावला घेऊन जायचो. तेव्हाच्या काळात फॅन्सी म्हणजेच देखण्या मूर्ती असायच्या. Ganpati Bappa रथावर बसलेले असायचे, सिंहाने झेप घेतलेली आणि बाप्पांनी त्या सिंहाला पकडून ठेवलेलं. अगदी आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या चित्रपटातला सीन पाहतो तसंच दृश्य साकारलेला होता मूर्तीत. आणि प्रत्येक वर्षी एकच गणपती नाही तर नव्या रूपात नव्या सजावटीत बाप्पा यायचे. एक वर्ष तर अशी मूर्ती होती की हॉरिझॉन्टल पोश्चरमध्ये जवळपास साडेतीन फुटापेक्षा लांब रथ आणि रथाला सहा घोडे, त्यात बसलेली बाळमूर्ती. ती मूर्तीसुद्धा वसईच्या हटकरांकडून खास आणली होती. आणि तेव्हा गंमत अशी झाली की मूर्ती दरवाजाच्या आतच येत नव्हती, म्हणून काय करावं लागलं, दरवाजाची फ्रेम कापून ती मूर्ती आत घ्यावी लागली. आमच्या Ganpati Bappanच्या म्हणजे सजावटीचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही एक थीम ठरवतो, ओके. आणि माझे पंजोबासुद्धा कलाकार होते, ते त्या काळात मोठमोठ्या स्टुडिओचे बॅकड्रॉप रंगवायचे. हेच कलागुण त्यांनी गणपती सजावटीत आणलं. माझ्या वडिलांनीही लहानपणापासून हे सगळं पाहिलं आणि शिकून घेतलं. कधी अष्टविनायक तर कधी बारीक स्टोनचा वापर केला गेला. असे डेकोरेशन्स लोकांना खूप आवडले आणि त्यांना ॲक्च्युली ते खूप अट्रॅक्टिव्हसुद्धा वाटायचे, काहीतरी युनिक बघायला भेटायचं त्यांना. माझ्याकडे जेवढे फोटोज अवेलेबल होते, लाईक जुने अल्बम्स वगैरे, ते मी कलेक्ट करून ऑलरेडी एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती लिंक नक्की चेक करा. सजावटीतला प्रत्येक तपशील अगदी प्रेमाने आणि मेहनतीने केला जायचा.
लाईट्स लावून, कलर कॉम्बिनेशनचा नीट विचार करून आणि मूर्तीभोवती आकर्षक वातावरण तयार केला जायचा. त्यामुळे आमच्या घरच्या गणपतीला येणाऱ्यांना केवळ दर्शन नाही मिळायचं, तर त्यांना एक अनुभवसुद्धा मिळायचा. गेल्या काही वर्षात आम्ही आमच्या घरच्या गणपतीसाठी वेगवेगळ्या अनोख्या सजावटी केल्या आहेत. मागच्या वर्षी आम्ही गणपतीच्या बॅकड्रॉपला शेषनाग दाखवला होता. त्याच्या आधी थर्माकॉलवर कार्विंग करून कासव बनवला होता आणि ॲज अ सिंहासन विसर्जनाच्या वेळी लालबागच्या राजासारखं रेफरन्स घेतलं होतं आणि विसर्जनाच्या वेळी ते आम्ही यूज केलं होतं. आणखी एका वर्षी आम्ही कार्डबोर्डवर घुबडाची आकृती बनवून त्याला ॲज अ सिंहासन ठेवलं होतं आणि हे सुद्धा लालबागच्या राजाचाच रेफरन्स आहे. प्रत्येक वेळी नवीन थीम आणायची आणि बाप्पांच्या सजावटीत वेगळेपण दाखवण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि त्यामुळे प्रत्येक वर्षीचा बाप्पा आमच्या आठवणीत असतो. हे सजावट आम्ही पूर्णपणे हाताने केली आहे. आम्ही म्हणजे मम्मी पप्पांनी. मी तर तेव्हा खूपच लहान होती आणि थर्मोकॉल वापरून पार्श्वभूमी तयार केली आणि ह्यात खऱ्या मोराचे पिसांचा वापर केला होता. एक वर्ष तर आम्ही विसर्जनाला प्रभू श्रीरामांचं थीम ठेवलं होतं. एक बॅनर प्रिंट केलं होतं ॲज अ बॅकड्रॉप आणि आम्हा सर्वांचं ड्रेस कोड होता भगव्या रंगाचा कुर्ता. कितीतरी लोकांना असं वाटलं की हे एखादं मंडळ आहे, इतकं ॲट्रॅक्टिव्ह वाटत होतं ते. नो मॅटर आयुष्यात कितीही प्रॉब्लेम चाललेला असो, आर्थिक असो किंवा फॅमिली इश्यूज असो, आम्ही आमच्या बाप्पाला कधीही कॉम्प्रमाइज करायची संधी देत नाही. प्रत्येक गोष्ट आम्ही मनापासून करतो, कारण आमच्यासाठी बाप्पा म्हणजे आमच्या घराचा आनंद, आमच्या आयुष्याचा आधार. आमचा परिवार असं आहे की एखादं रिसर्च किंवा एखादी आयडिया डोक्यात आली तर लगेच पुढच्या वर्षाचे डेकोरेशनची प्लॅनिंग सुरू. वेटिंग असं काही नाहीच आहे आमच्याकडे. एव्हरी इयर हा एक नॉनस्टॉप क्रिएटिव्ह जर्नी असते, जी कधीच थांबत नाही. काही लोक म्हणतात की हा तर घरचा गणपती आहे, मग इतकं फॅन्सी डेकोरेशन का करताय, इतकं ग्रँड का करताय? पण मला एकच सांगायचं आहे, Ganpati Bappa वर्षातून एकदाच येतात आणि आमच्यासाठी ते घरचं किंवा सार्वजनिक असा काही फरक नाहीच आहे. आमचा बाप्पा आमची श्रद्धा म्हणून आम्ही मनापासून प्रेमाने ग्रँड सेलिब्रेट करतो आणि ॲक्च्युली करायलाच हवं. बाप्पासाठी कितीही केलं तरी ते कमीच आहे. आणि हो, असं काही नाही आहे की आम्ही प्रोफेशनल डेकोरेशन करतो, पण जे पण करतो ना ते सगळं मनापासून करतो. टू बी ऑनेस्ट, माझ्यासाठी तर हे उत्सव अधिक स्पेशल आहे, कारण मी स्वतःच एक फाईन आर्ट्सची स्टुडंट आहे आणि मी आर्ट डिरेक्टरचा अभ्यास करते. सो जे काही क्रिएटिव्हिटी किंवा डेकोरेशनचं सादरीकरण करतो आम्ही, ते एक आर्टिस्ट म्हणून मला खूप ना प्राऊड फील होतं. मनापासून केलेल्या कलाकृती आहेत, एक गोष्ट को रिलेटेड आहे ती म्हणजे माझं पॅशन आणि आमची परंपरा मी जपते.
ज्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यांची मी त्यांचं म्हणजे खूप आभारी आहे. जर तुम्हाला आमच्या Ganpatiची परंपरा, डेकोरेशन आणि कथा आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या Ganpatiचा एक फेसबुक पेजसुद्धा आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. नक्की विजिट करा आणि फॉलो करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुमचा प्रेम आणि आशीर्वादामुळेच हा उत्सव अजून अधिक भव्य होतो. धन्यवाद.